वणी नगर परिषद भ्रष्टाचाराच्या भोवऱ्यात, करवाढीला शिवसेनेचा विरोध. एकोणतीस सप्टेंबरला शिवसेनेचे शिष्टमंडळ निवेदन घेऊन नगर परिषदेत धडकणार. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी नगर परिषदेतील गेल्या अनेक वर्षांपासून सुरू असलेल्या अनागोंदी व भ्रष्ट कारभारामुळे परिषद आर्थिक अडचणीत सापडली आहे. या पार्श्वभूमीवर सामान्य नागरिकांवर अवाजवी करवाढ लादून तिजोरी भरायचा प्रयत्न होत असल्याचा आरोप शिवसेना शिंदे गटने केला आहे. नगर परिषदेने पाणी पुरवठ्याची पुरवठा दुर्लक्षित ठेवून रस्ते, नाले, बगीचे यांसारख्या कामांवर निधीचा अपव्यय केला. मृतावस्थेतील जलशुद्धीकरण केंद्र दुरुस्त न करता नागरिकांना ब्लिचिंग व आलम पावडर टाकलेलं पाणी पुरविले जात असल्याने किडनीचे आजार, पिल्लिया व त्वचारोग वाढले असल्याचे माजी आमदार विश्वास नांदेकर यांनी सांगितले. याविरोधात एकोणतीस सप्टेंबर रोजी शिवसेना शिंदे गटतर्फे शिष्टमंडळ नगर परिषद अधिकाऱ्यांना निवेदन देणार आहे. नांदेकर यांनी नागरिकांना आवाहन केले की अन्यायकारक करवाढीचा भरणा करू नका, अन्यथा ती जनतेवर लादली जाईल. तसेच करवाढ मागे घेतली नाही तर तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिला.
उद्या नगरपालिका वणी येथील प्रशासक जे आहे आणि तिथलं प्रशासन हे कोणालाही जुमानत नाही असं दिसून आल्यानंतर जी टॅक्सेशनचा आकारणी केली आहे ती दीडपट म्हणजे जवळपास दहा पट आहे, काही ठिकाणी पंधरा पट अशी येते मी पाहिल्यानंतर त्या पावत्या. आणि त्याचे ते टॅक्सेशन हे कमी झालं पाहिजे यासाठी एक आमचं शिष्टमंडळ उद्या नगरविका नगरपालिका वणी येथील सी ओ यांना आम्ही आमच्या वतीने उद्या चर्चात्मक स्वरूप ठेवून ते निवेदन सादर केले आहे. आणि तो टॅक्स कमी झालाच पाहिजे यासाठी आम्ही वारंवार सातत्याने प्रयत्न करू. राज्य सरकारकडे सुद्धा आम्ही हा विषय घेऊन चाललो आहे आणि निश्चितच राज्य आमचं राज्य सरकार त्याला न्याय देईल. हे जी वाढ झाली आहे, इथे वाढ जी झाली आहे अतिशय जीवघेणी वाढ आहे आणि यामधून जर लोकांना दिलासा मिळाला तर फार म्हणजे लोकांना बरं वाटेल आणि त्यासाठी आमचे हे सातत्याने प्रयत्न असणार आहे. आणि काही लोकांनी या वाढीच्या बाबतीत मागणी केली आहे की ती वाढ कमी झाली पाहिजे. त्यांनासुद्धा मी या या त्यांच्या त्या विषयाबद्दल त्यांनासुद्धा धन्यवाद देतो. आणि सर्वांनी जर प्रयत्न केले वणीकरांनी पत्रकार बांधव म्हणा, नागरिक म्हणा, इथले एम्प्लॉईज म्हणा, या सर्वांनी मिळून जर एक तयारी ठेवली की यावर्षी टॅक्सच भरायचा नाही, जोपर्यंत कर हा कमी करत नाही तोपर्यंत टॅक्सेशनची वसुली करायची नाही, द्यायची नाही, असं एक धोरण ठरलं आमचं आणि त्यावर आम्ही ठाम राहू. आणि नगरपालिका प्रशासक जे आहेत त्यांनी या विषयावर वरिष्ठांचं मत मागून कशा पद्धतीने लोकांना न्याय देता येईल हे सुद्धा त्यांनी ठरवलं पाहिजे. आणि आमची लढाई ही नगर प्रशासकाशी आहे. नगर प्रशासक यांनी चांगलं काम करावं या माध्यमातून मी बोलतो. आणि उद्याच्या शिष्टमंडळामध्ये आमचे शिवसेनेचे पदाधिकारी दहा पंधरा लोक आम्ही जाऊन त्यांच्याशी याबाबतीत चर्चा करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.